नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सुदुंबरे गावच्या हद्दीतील सुदुंबरे-खालूंब्रे पाणंद रस्ता नकाशाप्रमाणे खुला करण्याची मागणी शेतकऱ्याच्या वतीनं करण्यात येत आहे. तर या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. हा नकाशा जो आहे तो गाव नकाशा आहे आणि गाव नकाशामध्ये जो यांनी जो रस्ता दिलेला आहे हा सुद सुदुंबरे तो हा खालुंब्रे जाणारा रस्ता आहे. यामधला जो गट नंबर जो आहे चारशे त्रेपन्न आणि त्यानंतर असा सरळ हा खालुंब्रेस जाणारा रस्ता आहे. तर इथल्या शेतकऱ्याची मागणी आहे की नकाशाप्रमाणे हा पाणंद रस्ता खुला करा. गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता खुला नसल्यामुळे या, या ठिकाणी शेतकऱ्याला ये जा करताना मोठी सर्कस करावी लागते. अनेक शेतकऱ्यांच्या शेती आहेत. या ठिकाणी जे शेतकरी आहेत, काय नाव तुमचं आणि काय मागणी?
बाबा लक्ष्मण गाडे. आमची एवढीच मागणी आहे, जिथून नकाशाप्रमाणे रस्ता आहे तिथून घेणे. आणि
बरं, काय सांगाल, काय नाव तुमचं?
लक्ष्मण भगवंत गाडे, सुदुंबरे गावचे रहिवासी शेतकरी असून इथं आमची अकरा गुंठ जागा आहे आणि ते अकरा गुंठ आमचे त्याच्यावरच पालनपोषण चालू आहे. आणि ह्या आमच्या ग- रस रस्ता इथून नसताना सरकारी अधिकारी येऊन आम्हाला म्हणतात की तुमच्या अ, गटामधून रस्ता काढून देऊ. आमचं एवढंच मागणी आहे की आम जिथून रस्ता असेल तिथून तुम्ही रस्ता काढा आणि आमच्या इथून जर आमचा जर अन्याय झाला तर आम्ही तहसीलदार कार्यालयावरती उपोषणाला बसू.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
संगीता मारुती पानमन.
बरं, काय अन्याय झालाय तुमचा, काय सांगाल?
आज बरेच वर्ष झाले हा रस्ता बंद आहे, पण आमचा चारशे त्रे चोपन्न मधून रस्ता नाहीये. चारशे त्रेपन्न मधून कुठून असन तिथून त्यांनी काढून द्यावा आणि रस्ता मोकळा करावा.
तर या ठिकाणी हे शेतकरी आहेत, काय नाव आणि काय सांगाल?
मारुती बाजीराव पानमन. चारशे त्रेपन्न मधून रस्ता, चारशे चोपन्न मधून रस्ता नाही आहे, चारशे त्रेपन्न मधून आहे, पण नकाशाप्रमाणे रस्ता आहे, तिथून त्यांनी घ्यावा, पांदी चालू करावा, एवढीच विनंती आहे आमची. आणि नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसू.
तर सुदुंबरे गावातील पूर्वाश्रमीचे शेतकरी आहेत. यामध्ये गाडे आणि पानमंद यांच्याकडे असणारा जो पूर्वाश्रमीचे जे पानंद रस्ता आहे, पानंद रस्ते खुले करण्याबाबत महाराष्ट्र राज्य सरकारने मोहीम राबवली होती की ज्यामुळे शेतकऱ्याला शेताच्या बांधापासून त्याचा शेतीमाल बाजारात नेता यावा. पण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे पानंद रस्ता आहे हा पानंद रस्ता बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे. पण पानंद रस्ता खुला करत असताना जो महसूलचा नकाशा आहे त्या नकाशाप्रमाणे खुला करण्याची मागणी शेतकऱ्याकडनं होत आहे. आता तुमच्याकडे जो हा गाव नकाशा आहे हा तुम्ही कुठून उपलब्ध केलेला आहे आणि यामध्ये काय मागणी आहे तुमची, नाव सांगा.
हा नकाशा आम्ही गावच्या तस तालुक्याच्या मोजणी ऑफिसमधनं घेतलेला आहे.
हा असाच एक नकाशा तलाठी कार्यालयात सुद्धा आहे. म्हणजे हा उ- नकाशा हा पूर्वीपासून आहे. तर आमची एकच मागणी आहे की पाणंद रस्ता खुल्ला पण व्हावा आणि तो मा महाराष्ट्र राज्य महसूल विभागाच्या नियमानुसार व नकाशाप्रमाणे व्हावा, ही आमची विनंती आहे शासनाला. आणि हा जर न नकाशाप्रमाणे रस्ता खुला नाही झाला तर आम्ही तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसू.
बरं, साधारण या पाणंद रस्त्यामधनं पाठीमागे किती शेतकरी येतात?
इथं जवळपास शंभर ते सव्वाशे शेतकरी पाठीमागं आहेत, त्यांच्यासाठी हा रस्ता खुला करून देण्यात यावा.
तर मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख या प्रकरणावर काय निर्णय घेतात याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतीला जर रस्ता असेल तर शेती कसण्यायोग्य होती, शेतीचा शेतीमाल हा बाजारापर्यंत पोहोचवण्यात येतो. पण पाणंद रस्ते खुले करत असताना रस्त्यावर झालेले अतिक्रमण काढून जे नकाशाप्रमाणे पाणंद रस्ता खुला करण्याची मागणी या सुदुंबरे गावातील पूर्वाश्रमीचे जे शेतकरी आहेत गाडे आणि पानमंद, त्याचबरोबर याच पाणंद रस्त्याने पुढे खालुंब्रेपर्यंत जात असताना शंभर शेतकऱ्याचा या रस्त्यावर वावर आहे, येणं जाणं आहे. तर बघूयात महसूल प्रशासन नकाशाप्रमाणे रस्ता करतं का हा रस्ता इतर शेतकऱ्याच्या जागेमधनं घेऊन त्या शेतकऱ्यावर अन्याय होतोय, याकडे शेतकऱ्याचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.